तुषार भाऊ कामठे यांना विनंती करेल की आपल्या लाडक्या मित्रासाठी आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात, ही आपल्याला विनंती आहे.
आवाज नाही ना आज आवाज बसलेला आहे, पण एवढी गर्दी पाहिली म्हणून बोलण्याचा मोह मला आवरता आला नाही. आज आपण आपल्या शहराचे लाडके युवा नेते रविभाऊ लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त या विचारमंचावर उपस्थित विष्णुपंत नेवाळे साहेब, गणेश मामा भोंडवे, भरतआबा लांडगे, सुलक्षणाताई शिलवंत, वैशालीताई खाडे, संजय शेठ उदावंत, तसेच असंख्य आजी माजी नगरसेवक पद अधिकारी उपस्थित आहेत. आज या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगू इच्छितो, 128 नगरसेवकांचे वाढदिवस आम्ही पाहिले असतील, पण हा पहिला वाढदिवस आहे तो फक्त फ्लेक्सवरचा वाढदिवस नसून जनमानसातल्या नेत्याचा वाढदिवस आहे. हा आनंद इथं आला की होत आहे. ज्या रविभाऊ लांडगे या बिनविरोध निवडून का आले तर ही ताकद त्यांच्या मागे होती, म्हणून त्यांच्या आपोआप कोणी उभे राहायची ताकद केली नाही. ही ताकद जी रविभाऊ सोबत आपण उभी केली, मी मनापासून आपल्या मनापासून धन्यवाद आभार मानतो. तुम्ही एका चांगल्या व्यक्तीच्या मागं खंबीरपणे उभे आहात, ज्याने वसा जनसेवेचा घेतलेला आहे, वारसा लोककल्याणाचा घेतलेला आहे आणि विचार अंकुशभाऊ लांडगेंचे घेतलेले आहेत. असं व्यक्तिमत्व तुम्हाला लाभलेलं आहे, या विधानसभेला लाभलेलं आहे. आजच्या दिवशी एवढं सांगतो, आजच्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं होतं, त्याच पद्धतीने ही गर्दी आज आम्हाला सांगते या विधानसभेमध्ये सुद्धा जी लोक हुकुमशाही चाललेली आहे त्या हुकुमशाहीची मुक्तता या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या विधानसभेमध्ये दिसेल. मी रविभाऊला एवढं सांगू इच्छितो, आपण काही निर्णय घ्यायचा तो घ्या, पण माझी तुम्हाला एक सांगणं असेल, तुम्हाला एक माझी आट असेल, कुठलीही भूमिका घेताना तुम्ही आमच्यासोबत असावेत. आमच्यासोबत आले आमचीही ताकद वाढेल, आपलीही ताकद वाढेल. तुमची आणि आमची लढाई एका सोबत आहे. इथली चाललेली हुकुमशाही, इथला चाललेला भ्रष्टाचार आपल्याला थांबवायचा आहे. म्हणून राजकारणामध्ये संधी ह्या येत असतात, कुठल्या संधीचा कधी फायदा घ्यायचा हा रविभाऊला चांगला माहिती आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून रविभाऊसोबत 100% उभे असू. रविभाऊला एकच सांगणं असेल, अजून तुम्ही पक्षात कुठला जायचा विचार केलेला नाही, पण या शहराचा शहराध्यक्ष या नात्याने माझी आपल्याला विनंती असेल, जो पण निर्णय घेसाल तो योग्य घेसाल व आपल्या विचाराचा घेसाल. माझी आपल्याला एवढीच मागणी असेल, भविष्यात तुम्ही जो निर्णय घेईल तो 100% योग्य घेसाल व अंकुश भाऊंना जसा अपेक्षित होता तसा निर्णय आपल्याकडून होईल. या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील या आपल्याला सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. आणि आता पुढच्या 2 मिनिट.